जुन्नर तालुक्यामध्ये जी आपली पाच धरणं आहेत, ही जुन्नरकरांसाठी एक मोठं काय म्हणतो आपण त्याला, शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं आहे. परंतु ज्या धरणांसाठी लोकांच्या जमिनी गेल्या, कालव्याला जमिनी गेल्या, त्याचे पैसे लोकांचे मिळणं बाकी आहे. आळे, राजुरी या परिसरातील जे कालवे गेले, पोटचारा गेले, त्याचे पैसे मिळालेले नाही. आता सध्या त्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळत आहेत, परंतु हे पैसे माझ्यामुळे मिळाले, माझ्यामुळे मिळाले असे राजकीय मंडळी म्हणतायत. आशाताई बुचके यांनी प्रयत्न केले का? केलेच. माजी आमदार अतुल बेनके यांनी प्रयत्न केले का? केलेच. कदाचित विद्यमान आमदार शरद सोनवणे त्या संदर्भात काही बोलले नाही, त्यावेळेस आमदार असताना त्यांनीही प्रयत्न केले असतील. आपल्यासोबत आळेगावचे ग्रामपंचायत सदस्य घोडेकर जी आहेत, तर आपण जाणून घेऊया नेमकी परिस्थिती काय आहे, त्यात पोटचाऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा होतोय का? अनेक ठिकाणी पोटचाऱ्या सपाट झालेल्या आहेत, काही ठिकाणी पाणी पण पोहोचत नाही. तर जाणून घेऊया. घोडेकर साहेब, काय सांगाल, सध्या जी भरपाई सर शासनाने प्रोव्हिजन केलेली आहे, साधारण मार्चपर्यंत पैसे मिळतील जे लोक डॉक्युमेंट देतील ते, तर हे श्रेयवादाची काही प्रमाणात लढाई पाहायला मिळते, कसं पाहता, काय सांगाल?
खरं तर पिंपळगाव जोगा धरणाची निर्मिती झाली आणि ह्या पूर्व पट्ट्याला म्हणजे अगदी इकडं बेल्हा, गुळंचवाडी इथपर्यंत खरं तर पाण्याचा हा प्रश्न होता. परंतु खऱ्या अर्थाने दोन हजार नऊ साली आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते त्या कॅनॉलचं लोकार्पण झालं. त्यावेळी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब आमदार होते. आणि खरं तर हा जो इकडचा पुढचा जो पट्टा आहे, मग राजुरी असेल, पिंपरी पेंढारपासून जो पुढचा सगळा हा एरिया आमचा खरं तर बागायती एरिया झाला. परंतु हे होत असताना कॅनॉल झाला, परंतु त्या कॅनॉलला ज्या पोटचाऱ्या आहेत त्या पोटचाऱ्यांचे प्रश्न हे प्रलंबित अनेक वर्ष होते. त्याच्यानंतर मग पुढे पुढे काही आम्ही स्थानिक लोकांनी स्वनिधी गोळा करून, म्हणजे आम्ही ते आमच्या शेतकऱ्यांमध्ये मिटिंग्स घेतल्या आणि मिटिंग घेऊन त्यामध्ये ते ज्या अपूर्ण चाऱ्या आहेत त्यांचं काम करण्यासाठी आम्ही पुढे आलो. आम्ही तसं पहिला इरिगेशनला आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांनी आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा निधी नाही असं सरळ सरळ उत्तर दिल्यामुळं खरं तर पाणी इथून आपल्याला जाताना दिसतंय, परंतु ते पाणी आपल्या शेतापर्यंत यावं म्हणून खरं तर ह्या कॅनॉलच्या दक्षिणेकडचा जो भाग आहे, मग यामध्ये डी वाय फोरची ही चारी असेल आळेफाट्याची, त्याच्यानंतर पुढे गेलेले नंतर याला आपला ओढा आहे पुढे गावचा ओढा, त्याच्यावर एक बंधारा आहेत दोन तीन, त्यासाठी पाणी जायचं असेल किंवा पुढे लवणवाडी आमच्या आळ्यातला विषय सांगतो. तर आम्ही खऱ्या अर्थाने तिथले स्थानिक ग्रामस्थ असतील, इथले काही ठिकाणी पदाधिकारी असतील, ग्रामपंचायतीचे असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य वगैरे, या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले, नाही असं नाही, सगळ्यांनी प्रयत्न केले. तत्कालीन त्या त्यावेळचे जे मग खासदार असतील, त्या त्यावेळचे आमदार असतील, ह्या सर्वांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले. आणि मग पुढे जात असताना का ह्या तेहतीस ते छत्तीस पिंपळगाव जोगा डावा कालवा तेहतीस ते छत्तीस हा जो काही आमच्या आळेगावामधला जो मुख्य कॅनॉलचा जो भाग आहे त्याच्यामध्ये ज्या जमिनी संपादित झाल्या, परंतु दोन हजार नऊला कॅनॉल चालू झाला, परंतु आज दोन हजार पंचवीस साल उगवलं, परंतु आजपर्यंत काही कोणालाही त्या भरपाई, नुकसान भरपाई जी काही शेती गेली त्यांची शेतात त्याची मिळाली नव्हती. पण खऱ्या अर्थाने आता सोशल मीडियावर पाहतोय चालू आहे बातम्या वगैरे, आणि आम्हाला पण ग्रामपंचायतीला दोन दिवसापूर्वी पत्र आले इरिगेशनकडून का अशा अशा पद्धतीने आहे, आपण लोकजग जनजागृती करा आणि जे कोणी लाभार्थी असतील त्यांना ते डॉक्युमेंट्स घेऊन.
लाभार्थी म्हणजे ज्यांच्या जमिनी गेल्या असतील अशा लोक, डॉक्युमेंट काय द्यायचे?
हो हो डॉक्युमेंट त्यांना आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, जे आपल्याला खरेदी खताला जे जे डॉक्युमेंट्स लागतात ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी त्या ठिकाणी जमा करायला सांगितले आहे. आम्ही देखील आमची ग्रामपंचायतीची कालच मिटिंग झाली आणि आमचं ते पत्र वाचन झालं, तर त्यांनी आम्ही ठराव करून घेतलाय की आपण आपल्या गावातले जे तेहतीस ते छत्तीसच्या दरम्यानचे जे जे बाधित शेतकरी आहेत त्यांना जी भरपाई मिळणार आहे तर त्या शेतकऱ्यांना ग्रामपंचायत आळेमध्ये शुक्रवारचा एक दिवस पूर्ण वेळ ठेवला आपण, सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तिथं ग्रामपंचायतीचं सगळं सहकार्य राहील आपल्याला, झेरॉक्स वगैरे सगळ्या गोष्टी ते त्या शेतकऱ्यांनी तिथे यावं, तिथं सगळे कागदपत्र जमा करावे, तिथं महसूलचे अधिकारी असतील, इरिगेशनचे अधिकारी असतील, एक दिवसापुरते त्या सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत अशा पद्धतीचं नियोजन केलं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही तशा फोन देखील केला आहे, तसा पत्रव्यवहार देखील आम्ही आता करतोय आणि शुक्रवारी ती सगळ्या ग्रामस्थांना ती सोय आम्ही या ठिकाणी देणार आहोत. खरं जर पाहिलं तर ही आता तसं आनंदाची बाब आहे अनेक सगळ्या मंडळींनी, मग त्याच्यामध्ये मी आता माझी आमदार स्वर्गीय बेनके साहेब असतील त्यांनी देखील प्रयत्न केले, चौदा ते एकोणीस शरददादा सोनवणे होते त्यांनी प्रयत्न केले, एकोणीस ते चोवीस आमदार अतुलदादा बेनके होते त्यांनी देखील प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर आशाताई बुचके यांचे देखील त्यासाठी खूप प्रयत्न आहेत, असं नाही म्हणता येणार नाही, त्यांचे प्रयत्न आहेत. त्याचबरोबर आशाताई आणि आमच्या इकडचे काही शिष्टमंडळ त्यावेळी मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसला विजय बापू शिवतारे ह्या विभागाचे काहीतरी प्रमुख होते, मंत्री होते, तर त्यांच्याकडे देखील जाऊन या सगळ्या मंडळींनी पाठपुरावा केला.
मंत्री होते,
त्यात आमच्या आळेगावातली देखील अनेक मान्यवर मंडळी आहेत, मी सगळ्या एकाचं नाव घेऊन बाकीचे नाव राहतील, याच्यामध्ये फार मोठा पाठपुरावा सगळ्या मंडळींनी केला आहे आणि खऱ्या अर्थाने माऊलींच्या कृपेने त्याला आता यश मिळाले. आता पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात तेहतीस ते छत्तीस दरम्यान म्हणजे हा जो मुख्य कॅनॉल आहे त्याची भरपाई आता मिळते. भविष्यामध्ये अजून आमच्याकडे डी वाय फोर असतील, आणखीन पुढे लवणवाडी वगैरे छोट्या छोट्या ज्या चाऱ्यात त्याच्यात गेल्यात त्या पण झाल्या, त्या पण मिळण्याची शक्यता आहेच पुढे जाताना, परंतु आता तो विषय आर्थिक आहे, बजेटमध्ये.
म्हणजे पहिली स्टेप जो मेन कालवा आहे त्यासाठी जे जमिनी गेल्या त्याची भरपाई मिळणार, त्याचे स्लॅब कसे आहेत, म्हणजे किती रक्कम भेटणार आहे?
हो, रक्कम आता अजून काय आम्हाला माहिती मिळाली नाही, पण साधारणपणे अशी ऐकीव माहिती आहे की काहीतरी एक लाख पंचावन्न हजार रुपये गुंठाप्रमाणे असं काहीतरी मागे पुढे असू शकतं. मला नक्की माहिती नाही, कागदोपत्री माहिती नाही, परंतु अशा पद्धतीने काहीतरी आवाज आहे. आता ते शेवटी अधिकारी ज्यावेळी शुक्रवारी येतील त्यांच्याकडून आम्हाला माहिती अधिकची मिळेलही. आमच्या ग्रामपंचायतीने देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठलीही अडचण व्हायला नको, कुणीही बाधित शेतकरी किंवा त्याला लाभापासून वंचित राहायला नको, म्हणून आम्ही देखील ग्रामपंचायत पुढे येऊन खऱ्या अर्थानं त्यांना जी काही सुविधा द्यायची आहे ग्रामपंचायतीकडून ती आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला सांगायचं हेच आहे की ठीक आहे, आता लाभ यायला सुद्धा सुरुवात झाली. दोन हजार नऊला ती कॅनॉल चालू झाला आहे, आज दोन हजार पंचवीस उगवलं आहे, म्हणजे साधारणपणे पंधरा सोळा वर्ष झाले हा कॅनॉल चालू होऊन. परंतु खेदाची बाब ही आहे की ह्या ठिकाणी जी डी वाय फोर आमच्याकडे जे पोटचारी जाते डी वाय फोर, त्या डी वाय फोरला आणखीन एक लेफ्ट मायनर आहे, म्हणजे डाव्या बाजूची लघु वितरिका आहे, ती साधारणपणे जवळजवळ चार किलोमीटर पुढे जाते. परंतु त्या ती चालू होण्यासाठी त्या एक आमच्या इथं चिचकाई ओढा आहे, तिथं जे क्रॉसिंग करायचे त्या ठिकाणी फार मोठा प्रश्न आहे. त्यासाठी सुद्धा अनेक मान्यवरांनी त्यासाठी ह्या सगळ्यांची मी नाव घेतली, त्यांनी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने अजूनपर्यंत त्याला यश आलेलं नाही. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे प्रशासनाला किंवा विद्यमान खासदार असतील, विद्यमान आमदार असतील आणि स्थानिक सर्वच जे काही मान्यवर मंडळी आहेत त्यांनी सुद्धा प्रयत्न करून तो तीन चार किलोमीटरचा जो भाग आहे तो कसा पाणी पाण्याखाली येईल आणि त्याही शेतकऱ्यांना आपल्याला कसं पाणी देता येईल त्यासाठी हे सुद्धा काम होणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना ज्यावेळी शेतीसाठी मुबलक पाणी मिळेल त्यामुळे खरं तर त्याचा जीवनाचा स्तर उंचावणार आहे. परंतु हा जो पट्टा राहिला आमच्याकडचा, मग तो तितरमाळा असेल, पुढे आगरमाळा असेल, पुढे जात आहेत. आता गंमत अशी झाली का उलट त्या चाऱ्यांना पाणी नाही, परंतु त्या चाऱ्या झाल्यात, परंतु पाणी नसल्यामुळे त्यांची विल्हेवाट वेळच्या वेळी त्यातला कचरा वगैरे झाडं झुडपं ही साफसूफ होत नाही.
साफसफाई
मग ह्या भागामध्ये बिबट्याचं प्रमाण जास्त आहे, उलट ते बिबट्याला तिथं लपवून तयार झालेले आहे. म्हणून कुठंतरी जर ही चारी चालू झाली तर पाण्याचाही प्रश्न मिळेल, वेळच्या वेळी तिची साफसफाई होईल आणि काही पुढचे शेतकरी जे आहेत ते खरं तर ती चारी गाळण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, काही लोकांनी गाळल्यात पण पुढे जाऊन, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे ज्याला जर हा पुलाचा प्रश्न जर मार्गी लागला तर ती चारी पूर्णपणे चार किलोमीटरची चारी जर कार्यान्वित झाली तर बरेचसं हेक्टर क्षेत्र खरं तर खालचं ते ओलिताखाली येईल आणि आळेगावमधला तोच देखील भाग सुजलाम सुफलाम होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
एक निश्चित आहे, हा कालवा होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी ते शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं भरपाई देण्यासाठी सुद्धा प्रयत्न निश्चित केले, परंतु सरकारी मोटनाडा थोडासा उशीर लागतो. तत्कालीन आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके त्याच्यानंतरचे सगळेच आमदार म्हणजे अतुल शेठ असतील, शरददादा सोनवणे असतील, बाळासाहेब दांगट असतील, ह्या सगळ्या मंडळींनी जे जे काही प्रयत्न केले असतील किंवा आपले आदरणीय आशाताई बुचके असतील, ह्या सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हे शेतकऱ्यांना लवकर पैसे मिळतील. आणि ज्या आता जे घोडेकरजी म्हणाले की बाबा ते चाऱ्या पोटचाऱ्या बंद आहे, त्या झाडं झुडपं वाढलीत, ते स्वच्छता करणं गरजेचं आहे. पाटबंधारे विभाग या संदर्भामध्ये दक्ष देतील, लक्ष देतील, दक्ष राहतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, आळेफाटा.